जितूभाऊ सस्ते.
अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत राजा शिव छत्रपती, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, प्रथमतः यांना वंदन करतो. खऱ्या अर्थानं आज माझ्यासमोर जी गर्दी पाहिली, खरं तर ही विजयाची गर्दी आहे, आज हे स्पष्ट झालेलं आहे. कारण अजून याच्या डबल गर्दी या ठिकाणी होणार आहे. अजून बनकर फाट्यापासून लाईन आहे, इकडं डुंबरवाडी घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. अरे शरद दादा शिवाय पर्याय नाही माझ्या जुन्नरच्या या गोरगरीब जनतेला. अरे किती बी करा तुम्ही हल्ला, शरद दादांचा हाच माझा मजबूत किल्ला, ही गोरगरीब जनता या ठिकाणी दाखवून देते. खऱ्या अर्थानं आमचा पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद गट एक नंबरला त्या ठिकाणी आहे. आमचा ढाण्यावाघ माननीय विश्वासराव आमले असतील. खरं तर वाघ एकदा जागा झाला हे आपल्याला माहिती आहे आणि वाघाबरोबर ज्यांना जी साथ आहे ती बछड्याची, म्हणजे ते आमचे विकास भाऊ राऊत. दोन्ही वाघ या ठिकाणी चवताळलेले आहेत. म्हणून पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद गटातून दादांना त्या ठिकाणी भरपूर असं लीड त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि रिक्षा ही पिंपळगाव डिंगोरे जिल्हा परिषदेतून जी सुटणार आहे ती पुढे थांबणार नाही, ती थांबणार डायरेक्ट विधान भवनामध्ये. खरं तर दादांनी अनेक कामं या ठिकाणी केलेली आहेत, मी जास्त काही बोलणार नाही. खरं दादांच्या माध्यमातून सुरुवात झाली ती मोफत शुभविवाहाला. मला एक सांगा, दादांनी कमीत कमी 5000 लग्न सोहळे त्या ठिकाणी मोफत लावले. यांनी लावले का हो? नाही लावले. दादांच्या माध्यमातून गणपती मंडळांना भेट असेल, काही देणगी किंवा काही वर्गवणी असेल, यांनी कधी दिली का हो? नाही दिली. दादांच्या माध्यमातून दहावीमध्ये आलेल्या प्रथम क्रमांक असेल, द्वितीय क्रमांक असेल, तृतीय क्रमांक असेल, त्याचप्रमाणे 12वीमध्ये आलेल्या प्रथम क्रमांक असेल, द्वितीय क्रमांक असेल आणि तृतीय क्रमांक असेल, या विद्यार्थ्यांना एक आपल्याला उरारी भरावी म्हणून दादा दरवर्षी या विद्यार्थ्यांना एक ट्रॉफी आणि एक बक्षीस म्हणून त्या ठिकाणी दादांनी पद्धत चालू केली. यांनी चालू केली का हो? नाही चालू केली. यांच्याकडे पैसा भरपूर आहे, यांच्याकडे पैसा भरपूर आहे, परंतु पैसा खर्च करायची सुद्धा दानत असावी लागते. ती दानत फक्त माझ्या शरद दादामध्ये आहे. कारण दादांची तुम्हाला एक सांगतो, 2014 साली दादांची प्रॉपर्टी बघा, 2019 सालची दादांची प्रॉपर्टी बघा आणि आता 2024 सालची दादांची प्रॉपर्टी बघा, तुम्हाला घटती दिसेल. आणि आपल्या समोर असलेल्या उमेदवारांची तुम्ही प्रॉपर्टी बघा, यांची दर पंचवार्षिकला 100 कोटींनी प्रॉपर्टी वाढते आणि आमच्या पिंपळगावपासून सुरुवात होते जमिनी घ्यायला तर डायरेक्ट खोबीचं टोक. प्रत्येक गावामध्ये यांचे सातबारे, प्रत्येक गावामध्ये यांच्या जमिनी, परंतु कधी गोरगरीब जनतेला माझ्या कधी गोरगरीबाला कधी मदत या ठिकाणी केली नाही. दादांच्या माध्यमातून दादांनी एखादा ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी त्या गरिबाच्या घरी जायचं, त्या ठिकाणी मदत द्यायची. कुणी एखादा विद्यार्थी असेल, हुशार असेल, त्याला आपली कॉलेजची फी भरता येत नसेल, कॉलेजचे ॲडमिशन घेता येत नसेल. आमच्या कोळवाडीची त्या ठिकाणी एक घटना घडली होती सीताराम उकिरडे साहेबांच्या यांच्या ठिकाणी. आम्ही आता पाठीमागच्या काळामध्ये त्या ठिकाणी गेलो, दादांनी खिशातले 25,000 रुपये त्या ठिकाणी दिले. यांनी कधी दिले का हो? अहो यांची दानतच होणार नाही द्यायची, ती दानत फक्त माझ्या शरद दादांमध्ये. म्हणूनच एवढी मोठ्या संख्येने ही माझी गोरगरीब जनता दादांच्या पाठीमागे उभी आहे आणि हा इतिहास घडणार आहे. समोरचे सांगतात जुन्नरमध्ये अपक्ष उमेदवार कधी निवडून आला नाही. अरे पण दादा माझा इतिहास घडवणार आहे, दादा 100% इतिहास घडवणार आहे आणि जुन्नरचा अपक्ष उमेदवार शरद दादाच निवडून या ठिकाणी येणार आहे. कारण हे आपल्याला समोर चित्र दिसते. अनेकांनी मध्ये अनेक काही जण टीका करतात. आमच्या गावात त्या ठिकाणी काय आहेत महाशय, त्या ठिकाणी म्हणले शरद दादा लबाड आहेत. अरे लबाड कोण आहे हे आमच्या गोरगरीब जनतेला माहिती आहे. भोंगी कोण आहे आमच्या गोरगरीब जनतेला माहिती आहे. अरे तू 15,000 रुपये मागण्यासाठी ज्या माणसाकडे गेला होता तुला त्याने दिले नाही. तुझ्या शेताकडे जाणारा रस्ता तू गुडघ्या इतक्या गाळातून जात होता, तो रस्ता शरददादाच्या माध्यमातून आम्ही मंजूर करून दिलाय. हे सांगणं माझ्या आमच्या गावातील त्या लबाडांना. आपल्याला काय घाबरायची काही भीती नाही, आपण कोणाला घाबरत नाही, कारण आपल्या पाठीमागे दादा खंबीर आहे. त्यामुळं समोर असलेल्या माझ्या सर्व गोरगरीब जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो, येत्या 20 तारखेला 9 नंबर तुम्ही बघूच नका, फक्त रिक्षा ध्यानात ठेवा. रिक्षाचे बटन दाबायचं आणि दादाला 23 तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करायचं. फक्त आता येत्या या 2-3 दिवसात आपण गाफील राहायचं नाही. आता लावगडीचं सीझन चालू आहे, कामाचं सीझन चालू आहे. 3 दिवस कांदा लावगड मी म्हणतो लेट होईल, एवढा निघायचा थोडा बारीक निघेल, परंतु हे 3 दिवस आपण दादांसाठी त्या ठिकाणी द्यायचे आणि 3 दिवस जातीने त्या ठिकाणी लक्ष घालायचंय. आता आमच्या इकडे आता बरेच ठिकाणी वाटप चालू झालेले, कोण साड्या वाटते, काल तर स्वेटर झालं.
कुकर आलं, काही घ्या, मी म्हणतो सगळेच घ्या, परंतु मतदान रिक्षाला करा, कारण रिक्षा सुटणार आहे. तुम्हाला सांगतो, रिक्षाला तीनच चाक आहेत. रिक्षाला चाक किती आहेत? तीन. आणि चौथं चाक कोणतं आहे आपलं? आपण चौथं चाक त्या रिक्षाला देणार आहे. आणि रिक्षा माळशेज घाटापासून जे सुटणार ते डायरेक्ट विधान भवनात धडकणार. एवढंच सांगतो, जास्त काही बोलत नाही. मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण सर्वांनी रिक्षाच्या बटनासमोरील बटन दाबून दादांना प्रचंड बहुमताने विजय करा. या ठिकाणी थांबतो. मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.